बाकीप्रमाणे मला जे मत व्यक्त करायचं होतं ते मुंबईच्या प्रेसमध्ये मी केलेलं आहे आता उद्याच्याला आमचं अधिवेशनाच्या आदल्या दिवशीचा दिवस आहे तुम्ही जे सांगताय अशा पद्धतीनं सक्ती ना त्याच्यामध्ये नाही ज्यामध्ये सगळे मराठी भाषेची सण ज्यांनी त्यांनी आपल्या आपल्या देशामध्ये आपल्या राज्यामध्ये त्यांची मातृभाषा आहे ती तर पहिलीपासून आलीच पाहिजे त्याच्याबद्दल दुमत नाही आणि आम्ही म्हणालो की पाचवी पासून त्या भाषेचा विचार त्या बाबतीमध्ये करावा त्याच्यामध्ये चालतंय आता बरीचशी मुलं इंग्लिश मीडियमला असतात ती इंग्लिश त्यांचे पालकच घालतात मुलांना इंग्लिश मीडियमला जायचंय त्यावेळेस पण तिथं मराठी आपली मातृभाषा लिहिता वाचता बोलता आलीच पाहिजे ना मराठी भाषा हीच आपली शक्तीची आहे त्याच्यामध्ये दुसरं कुठला प्रश्न नाही आणि पाचवी पासून मग अजून कुठली भाषा आहे तर ते लोकांनी ठरवावं तसं आपल्या महाराष्ट्रामध्ये पाचवी पासून पालक लोक मराठी भाषा इंग्लिश भाषा आणि काही हिंदी पण भाषा काही लोक वेगवेगळ्या भाषा मध्ये पण शिकवण्याचा प्रयत्न करतात पाच तारखेच्या मोर्चाला या संदर्भामध्ये आपल्याला याच्याला आमची चर्चा होईल ना उद्या कॅबिनेट आमच्या असे चर्चा करू स्वतः देवेंद्रजींनी काय स्टेटमेंट केले तुम्ही ऐकले आहे पक्षाचे प्रमुख देवेंद्रजी देवेंद्रजी स्पष्ट भूमिका मांडलेली आहे पुन्हा पुन्हा आता त्याबद्दल बोलणं त्यांचं बोलणं चुकीचं आहे त्याबद्दल किंमत कुणाच नाहीये आणि त्याबद्दल त्यांच्या पक्षाच्या प्रमुखांनी स्पष्टपणे

हिंदी सक्तीची केलीच पाहिजे या मताच्या आम्ही माहिती त्याबद्दल मी ताबडतोब एस पी आणि कलेक्टरला सूचना दिलेली आहे जे कायद्याने नियमानी अलीकडच्या काळामध्ये मुलींनाच्या बाजूने जे कायदे केलेले आहेत त्या सगळ्या कलमांचा वापर करून त्या धराधांना योग्य अशा पद्धतीचं शासन झालं पाहिजे अशा सूचना केली साहित्य मंडळाकडनं सुद्धा पाच तारखेच्या आवाहन केलं जसं म्हणताय विरोध नाहीये तरी सुद्धा तुम्ही या साहित्यकांची किंवा इतर सगळ्या मंडळींची चर्चा ह्यामध्ये माझं पण मत आहे की पाचवी पाचवत केलं पाहिजे त्याच्यावर प्रश्न येतो कुठं आम्ही पण त्याच मताचे आम्ही उद्या बोलून सांगितलं ना तो